सकाळून सकाळून आलो आम्ही सफरचंद शेतामध्ये. हे बघा, एन लाईन आणि आमचं सामान आणलेलं आहे आम्ही लावायला. हे बघा, आम्ही चाललो आता पुढे पुढे. हे बघा, इथं कटलेली आहे कुठेतरी लाईन, एन लाईन. आपण पाहू शकता, मी दाखवतो तुम्हाला. पुढे चाललो आता व्हिडिओ काढा काढा. हे बघा, हे बघा, जावा पण आहे सकाळून सकाळून शेतामध्ये. तर आपण पाहू शकतो, जिथं जास्त पाणी आहे तिथं लावा लागते. हे बघा, हे बघा, इथं फुटलेली आहे नळी. हे बघा पाणी, इथून ढोरं पण आलेली आहे. हे बघा, हे बघा, पावलं पण बघा, इथं कटलेली आहे.